नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आई ambabai च्या या rathotsav सोहळ्यामध्ये. दरवर्षी ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आई ambabai चा rathotsav सोहळा असतो आणि या नयनरम्य अशा सोहळ्याची वाट प्रत्येक कोल्हापूरकर पूर्ण वर्षभर बघत असतो. यावर्षी चोवीस एप्रिलला हा सोहळा पार पडला. या सोहळ्याच्या मार्गावर कोल्हापूरकरांनी रांगोळी आणि फुलांची पायघड्यामधून सजावट केली होती.
नाही, सालाबादप्रमाणे यावर्षी आपण आलोय महालक्ष्मीच्या रथोत्सवासाठी. माझं सहावं वर्ष आहे आणि बरीच इथं अशी वर्ष लोक आहेत की ज्यांचं अकरा बारा एवढे वर्ष त्यांनी रथाची सेवा केल्या. अं, हे सर आहे, त्यांनी पस्तीस वर्ष सेवा केलेले. हे
माझं जवळजवळ बारा वर्ष प्लस आहे.
बारा वर्ष असे बरेच लोक आहेत. बघूया.
आई ambabai च्या या rathotsav सोहळ्याची सुरुवात पश्चिम दिशेला असलेल्या महादरवाजा येथून होते. मंदिरातून देवीची उत्सव मूर्ती संपूर्ण लवाजम्यासह वाजत गाजत महादरवाजाकडे येते आणि फुलांनी आकर्षक अशा सजवलेल्या रथावर आरूढ होते. रथावर आसनस्थ झाल्यानंतर आईची पुढे पूजा बांधली जाते, नवीन साडी नेसवली जाते, विविध अलंकाराने सजवले जाते. फुलांचे हार, कवड्यांच्या माळा, विविध दागिन्यांनी सजल्यानंतर आईचे मनमोहक असे अतिशय सुंदर रूप आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण पूजा बांधून झाल्यानंतर देवीची आरती होते. kolhapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शिवाय अनेक मान्यवर येऊन आईची ओवाळणी करतात आणि यानंतर या महासोहळ्याची सुरुवात होते. बरोबर साडेनऊ वाजता तोफेला बत्ती दिल्यानंतर रथावर आरूढ होऊन आई karveer निवासियांना दर्शन देण्यासाठी महाद्वार दरवाजातून बाहेर पडते. आम्ही सगळेजण खरंच धन्य आहेत की आईची सेवा करण्याचं पुण्य आम्हाला मिळतं. आईच्या या रथमार्गावर अनेक मंडळं अशा प्रकारे विद्युत रोषणाई करतात. अनेक मंडळांनी केलेल्या अशा विद्युत रोषणाईचा स्वीकार करत आई महाद्वार रोडवरून आता गुजरीकडे वळते.
आई ambabai रथातून आपल्या घराजवळ आल्यानंतर प्रत्येक कोल्हापूरकर अशा आरती घेऊन आईची ओवाळणी करण्यासाठी बाहेर येतो आणि बरेच भक्त रथाच्या सेवेकरांसाठी अशा प्रकारे प्रसाद देतात. गुजरीतून बाहेर पडून आईचा रथ छत्रपती शिवाजी महाराज चौक रोडवर येतो.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माया.
या रोडवरून भवानी मंडपाच्या कमानीतून आई ambabai आई तुळजाभवानीच्या भेटीसाठी भवानी मंदिरात येते. यानंतर पुन्हा एकदा आई tuljabhavni मंदिरासमोर आई अंबाबाईची आरती केली जाते. इथली आरती झाल्यानंतर आईचा रथ बालगोपाल तालमीकडून मिरजकर तिकटीकडे प्रस्थान करतो. बालगोपाल तालमीजवळ ढोल ताशांच्या गजरात आईच्या रथाचं स्वागत केलं जातं. आता आईचा रथ मिरजकर तिकटी येथे आलेला आहे. मिरजकर तिकटीवरून आईचा रथ बिनखांबी गणेश मंदिराकडे प्रस्थान करतो. आईचा रथ बिनखांबी गणेश मंदिर चौकात आल्यानंतर गंगामातेची आरती करणाऱ्या विद्वानांकडून आईची आरती करण्यात आली. आणि अशा प्रकारे आईचा रथ पुन्हा एकदा प्रदक्षिणा पूर्ण करून माधवा रोडवर आला. संपूर्ण कोल्हापूरवासियांना दर्शन देऊन झाल्यानंतर जगज्जननी आई ambabai पालखीतून पुन्हा एकदा आपल्या मूळ स्थानी स्थानापन्न झाली. आणि अशा पद्धतीनं या वर्षीचा हा नयनरम्य असा rathotsav सोहळा पार पडला. धन्यवाद.